नमस्कार मित्र हो, तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की तुम्हाला काहीतरी मनापासून करायचंय, एखादं स्वप्न जे तुम्हाला झोपू देत नाही, पण मग वास्तव नावाची एक भिंत समोर येते. लोक काय म्हणतील, यात सुरक्षितता नाहीये, आता माझं वय गेलंय, आणि आपण ते स्वप्न एका जुन्या पेटीत बंद करून टाकतो. पण समजा समजा जर तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही जे स्वप्न बघताय ते केवळ तुमच्या डोक्यातला विचार नाहीये, तर तो ईश्वराने किंवा निसर्गाने तुम्हाला दिलेला एक संकेत आहे, आणि जर तुम्ही त्या स्वप्नाचा पाठलाग केला नाही तर तुम्ही स्वतःच्या आत्म्याशी प्रतारणा करत आहात. आज आपण ज्या पुस्तकावर बोलणार आहोत ते पुस्तक याच विषयावर आहे. हे जगातील सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या पुस्तकांपैकी एक आहे. पुस्तकाचं नाव आहे the Alchemist आणि लेखक आहेत ब्राझीलचे प्रसिद्ध साहित्यिक Paulo Coelho. ही गोष्ट एका मेंढपाळाची आहे, पण ती तुमची आणि माझी सुद्धा आहे. हे पुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आलं, पण आज देखील ते तितकंच ताजं वाटतं. का? कारण माणसाची स्वप्न बघण्याची वृत्ती कधीच जुनी होत नाही. आजच्या काही मिनिटात आपण सॅन्टियागो या मुलासोबत स्पेनच्या कुरणांपासून ते इजिप्तच्या पिरामिड्सपर्यंतचा प्रवास करणार आहोत आणि शोधणार आहोत आपल्या स्वतःच्या पर्सनल लेजंडचा अर्थ. चला तर मग उघडूया हे जादुई पुस्तक. गोष्टीची सुरुवात होते स्पेनमधल्या एका साध्या मुलापासून. त्याचं नाव सॅन्टियागो. तो एक मेंढपाळ आहे. त्याचे आई-वडील त्याला धर्मगुरू बनवू इच्छित होते, जेणेकरून घराण्याला प्रतिष्ठा मिळेल. पण सॅन्टियागोला जगायचं होतं, फिरायचं होतं, म्हणून त्याने मेंढ्या पाळल्या. त्याला सतत एक स्वप्न पडत असतं. त्याला स्वप्नात एक लहान मूल इजिप्तच्या पिरामिड्सपाशी घेऊन जातं आणि सांगतं की इथे तुझ्यासाठी खजिना लपलेला आहे. स्वप्न दोनदा पडतं. सॅन्टियागो गोंधळतो. तो एका जिप्सी बाईकडे जातो. ती सांगते, जा, खजिना शोध. तो एका म्हाताऱ्या राजाला भेटतो, मेल्कीझेडेक. हा राजा त्याला या पुस्तकातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा धडा देतो. तो धडा म्हणजे पर्सनल लेजेंड, म्हणजे स्वतःची आख्यायिका किंवा स्वधर्म. राजा सांगतो, जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपल्याला माहीत असतं की आपलं पर्सनल लेजेंड काय आहे, आपल्याला काय व्हायचंय. पण जसजसे आपण मोठे होतो तसतशी एक गूढ शक्ती आपल्याला पटवून देते की ते स्वप्न पूर्ण करणं अशक्य आहे. मित्रहो, ही गूढ शक्ती कोणती? ही शक्ती म्हणजे आपला समाज, आपली भीती आणि आपल्या जबाबदाऱ्या. तो राजा सॅन्टियागोला म्हणतो, जेव्हा तुला एखादी गोष्ट मनापासून हवी असते तेव्हा ती मिळवून देण्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड कटिबद्ध होतं. When you want something, all the universe conspires in helping you to achieve it. हे या पुस्तकातलं सर्वात गाजलेलं वाक्य आहे. सॅन्टियागोला निर्णय घ्यायचा असतो, आपल्या ओळखीच्या सुरक्षित मेंढ्या आणि त्यांचं नक्की मिळणारं लोकरीचं उत्पन्न की एक अनिश्चित स्वप्न.
तो आपल्या मेंढ्या विकतो आणि आफ्रिकेच्या दिशेने निघतो. इथे विश्लेषण करण्यासारखा मुद्दा हा आहे की बदलाची किंमत मोजावी लागते. Change requires sacrifice. सँटियागोने जेव्हा सुरक्षितता सोडली, तेव्हाच त्याचा प्रवास सुरू झाला. आपण अनेकदा सुरक्षिततेलाच आनंद समजून बसतो. सँटियागो आफ्रिकेत टँजियरला पोहोचतो आणि तिथेच त्याला पहिला मोठा धक्का बसतो. त्याचे सगळे पैसे चोरीला जातात. एका क्षणात तो श्रीमंत मेंढपाळाचा भिकारी होतो. त्याला वाटतं, मी चूक केली, मी माघारी जायला हवं होतं. पण इथे त्याला एक नवीन दृष्टी मिळते. तो म्हणतो, मी एक पीडित म्हणून याकडे बघू शकतो किंवा एक साहसी प्रवासी म्हणून बघू शकतो. पैसे कमवण्यासाठी तो एका क्रिस्टल मर्चंटकडे कामाला राहतो. हा व्यापारी या पुस्तकातला खूप महत्त्वाचा कॅरेक्टर आहे. तो सँटियागोच्या एकदम विरुद्ध आहे. व्यापाऱ्याचं एक स्वप्न आहे, मक्काची यात्रा करणं, पण तो कधीच जात नाही. सँटियागो त्याला विचारतो, तुम्ही का जात नाही? व्यापारी उत्तर देतो, जर मी मक्काला जाऊन आलो तर मला भीती वाटते की माझ्याकडे जगण्यासाठी काहीच उरणार नाही. माझं स्वप्न पूर्ण झालं तर माझं जगण्याचं कारण संपून जाईल. म्हणून मला स्वप्न फक्त बघायला आवडतं, जगायला नाही. मित्र हो, आपल्यापैकी कितीतरी लोक त्या व्यापाऱ्यासारखे आहेत. आपण म्हणतो, एके दिवशी मी माझी नोकरी सोडीन आणि जग फिरेन किंवा एके दिवशी मी पुस्तक लिहीन. तो एके दिवस आपल्यासाठी जगण्याचं इंधन असतं. पण आपण त्या दिवसाला प्रत्यक्षात यायला घाबरतो, कारण आपल्याला भीती वाटते की स्वप्न पूर्ण झाल्यावर निराशा तर हाती येणार नाही ना. पण सँटियागो मात्र तसा नाही. तो त्या दुकानात नवीन कल्पना राबवतो, पैसे कमवतो, पण तो तिथे स्थिरावत नाही. जेव्हा त्याच्याकडे पुरेसे पैसे जमा होतात, तेव्हा तो पुन्हा खजिना शोधायला निघतो, कारण त्याला कळतं की सोने कमवणे हे माझं ध्येय नाही आहे, खजिना शोधणं हे माझं ध्येय आहे.
आता सँटियागोचा प्रवास वाळवंटातून सुरू होतो. तिथे त्याला एक इंग्लिशमन म्हणजे इंग्रज भेटतो. हा माणूस आयुष्यभर पुस्तकांमध्ये डोकं घालून बसलाय. त्याला अल्केमी म्हणजे धातूचं सोनं करण्याची विद्या शिकायची आहे. त्याच्याकडे पुस्तकांचा ढीग आहे. आणि दुसरीकडे सँटियागो आहे, ज्याने पुस्तकं वाचण्यापेक्षा वाळवंटाला, वाऱ्याला आणि मेंढ्यांना वाचलंय. इथे लेखक दोन प्रकारच्या ज्ञानाची तुलना करतात. एक, पुस्तकी ज्ञान म्हणजे इंग्लिशमन. दोन, अनुभवाचे ज्ञान म्हणजे सँटियागो. जेव्हा ते वाळवंटातून जातात तेव्हा इंग्लिशमन पुस्तकात वाचत असतो, तर सँटियागो वाळवंटाचं निरीक्षण करत असतो. अल्केमिस्ट म्हणजे दगडाचं सोनं करणारा जादूगार शेवटी कोणाला भेटतो? सँटियागोला. का? कारण सँटियागो जगाची भाषा, लँग्वेज ऑफ the world शिकलाय.
या पुस्तकातली अजून एक महत्त्वाची संकल्पना म्हणजे मक्तूब. या अरेबिक शब्दाचा अर्थ आहे जे लिहिलं गेलं आहे, it is written, म्हणजेच नियती. पण ही नियती तुम्हाला थांबवत नाही, तर ती तुम्हाला आधार देते. जेव्हा सँटियागोला फातिमा भेटते वाळवंटातील ओवॅसिसवर, तेव्हा त्याला वाटतं की हेच माझं ध्येय आहे, प्रेम. पण फातिमा त्याला थांबवत नाही. ती म्हणते की जर मी तुझं पर्सनल लेजंड असेन तर मी तुझी वाट पाहीन, पण तू खजिना शोधायला जा. खरे प्रेम तुम्हाला तुमच्या ध्येयापासून तोडत नाही, तर तुम्हाला ध्येयाकडे जाण्यासाठी बळ देतं. जर प्रेमामुळे तुमचा स्वप्न तुटत असेल तर ते खरं प्रेम नव्हे, असं कोएलो सांगतात. शेवटी सँटियागो आणि तो अल्केमिस्ट पिरॅमिड्सच्या दिशेने जातात. रस्त्यात त्यांना पकडलं जातं. तिथे तो अल्केमिस्ट एक चमत्कार करतो. तो सँटियागोला वाऱ्यात रूपांतरित व्हायला सांगतो. हे रूपकात्मक आहे. याचा अर्थ स्वतःच्या मर्यादा ओलांडणे. जेव्हा सँटियागो पिरॅमिड्सपाशी पोहोचतो तेव्हा तो आनंदाने रडतो. तो तिथे खड्डा खणायला लागतो, पण त्याला तिथे काहीच मिळत नाही. उलट काही लुटारू येतात, त्याला मारहाण करतात आणि त्याचे पैसे लुटतात. जाताना लुटारूंचा महोरक्या त्याला हसून म्हणतो की तू मूर्ख आहेस. मलाही एक स्वप्न पडलं होतं की स्पेनमध्ये एका पडक्या चर्चच्या आवारात जिथे मेंढ्या बसतात तिथे एका अंजिराच्या झाडाखाली खजिना लपलाय. पण मी तुझ्यासारखा मूर्ख नाही की स्वप्नासाठी वाळवंट तुडवत तिथे जाईन. <laughs> सँटियागो हसतो. रक्ताने माखलेला असूनही तो हसतो. का? कारण आता त्याला कळलंय की खजिना कुठे आहे. खजिना तिथेच आहे जिथून त्याने सुरुवात केली होती, स्पेनमध्ये, त्या चर्चच्या आवारात. मग प्रश्न पडतो की एवढा मोठा प्रवास का? देवाने त्याला सरळ तिथेच का नाही सांगितलं? त्याला इजिप्तला का पाठवलं? हाच या पुस्तकाचा सार आहे. जर सँटियागोने हा प्रवास केला नसता तर त्याला फातिमा भेटली असती का? त्याला अल्केमिस्ट भेटला असता का? त्याला स्वतःची ताकद, वाळवंटाची भाषा आणि जगाचं ज्ञान कळलं असतं का? नाही. खजिना सोन्याचा नव्हता. खजिना तो माणूस होता जो सँटियागो या प्रवासात बनला. The journey is the reward. प्रवास हेच बक्षीस आहे. मित्र हो, अल्केमी म्हणजे काय? लोखंडाचं किंवा शिशाचं सोनं करणं. पण Paulo Coelho म्हणतात की खरी अल्केमी मानवात घडते. जेव्हा आपण भीतीवर मात करतो, स्वप्नांचा पाठलाग करतो आणि अपयशानंतरही उभे राहतो, तेव्हा आपल्या सामान्य अस्तित्वाचं सोनं होतं. आपण सगळे सँटियागो आहोत. आपला खजिना आपल्या जवळच असतो, पण तो मिळवण्यासाठी आपल्याला जग फिरून येण्याची, अनुभवांचे चटके सोसण्याची गरज असते. सँटियागो शेवटी काय करतो? तो स्पेनला परत येतो, खजिना मिळवतो आणि वाऱ्याच्या दिशेने फातिमाचा सुगंध अनुभवतो. तो म्हणतो, मी येतोय फातिमा.
आज काही मिनिटांच्या या संवादानंतर मी तुम्हाला एक विनंती करेन. आज रात्री झोपताना स्वतःला विचारा की माझं पर्सनल लेजेंड काय आहे? भीती वाटेल, वाटू द्या. लोक हसतील, हसू द्या. पण त्या हृदयाचा आवाज ऐका, कारण कोएलो म्हणतात तसं की हृदय तिथेच असतं जिथे तुमचा खजिना असतो. हे पुस्तक the alchemist आयुष्यात एकदा तरी वाचाच. हे तुम्हाला रस्ता दाखवणारं होकायंत्र आहे. जर तुम्ही हे पुस्तक अजून वाचलं नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि कॉमेंट सेक्शनमध्येही पिन केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? तुमच्या स्वप्नांबद्दल मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासावर. तोपर्यंत स्वप्न पाहत रहा, चालत रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.